श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, स्वामींनी सांगितलेले काही नियम आहेत, ते जर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये स्वामींनी सांगितलेले उपाय पाळले तर तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये स्वामींची प्रचिती लवकरच मिळेल. तर जाणून घेऊया ते नियम आणि काय करावे व काय करू नये. तर चला, दाराशी गाय आल्यास तिला पोळी, अन्न, गूळ न देता हकलू नये, कारण गाय आपले दोष संकट घेण्यासाठी येते. आपल्या घरातील शिळे अन्न कुत्रे किंवा मुके जनावर यांना जरूर द्यावे. पंचमहायज्ञ केल्याचे पुण्य पदरी पडते. दाराशी उन्हाळ्यात कोणी पाणी मागत असेल, हातचे काम सोडून पाणी द्यावे, कारण उन्हाळ्यात तहानलेल्या व्यक्तीस मुके जनावरास पाणी देणे, पाजणे हे महत् पुण्य आहे. रस्त्यावर वृद्ध, अंध, अपंग, आजारी व्यक्तीला मदत हवी असल्यास जरूर करावी. ह्यासारखी पुण्य कमवण्याची संधी नाही. महिलांनी झाडू व्यवस्थित आडवा ठेवावा, उभा ठेवू नये. झाडू लक्ष्मी प्रतीक आहे, त्याचा मान ठेवावा. मीठ सांडल्यावर त्याच्यावर पाय पडू नये म्हणून ते स्वच्छ भरून पाण्यात टाकावे. मीठ समुद्रात असते, समुद्रापासून मिळते. लक्ष्मी समुद्रकन्या आहे. लक्ष्मी आणि मिठाचा फार जवळचा संबंध आहे. भर सायंकाळी घरातून तीन वस्तू कुणाला देऊ नये: मीठ, पैसे, झाडू. ह्या वस्तू लक्ष्मी कारक आहे आणि आपण सायंकाळी लक्ष्मी येण्याची वाट पाहतो, म्हणून तिला घरातून जाऊ देऊ नये. गुरुवारच्या दिवशी पीठ तयार करताना थोडीशी हळद मिसळावी. यापासून बनवलेली भाकरी, चपाती कुटुंबातील सर्वांनी खाल्ल्यामुळे गुरुग्रह मजबूत होतो आणि घरात सुख समृद्धी होते. शुक्रवारच्या दिवशी पीठ तयार करताना त्यामध्ये थोडेसे गाईचे शुद्ध तूप वापरून तयार केलेली भाकरी, चपाती घरातील सर्वांनी खाल्ल्यामुळे शुक्रग्रह मजबूत होतो आणि फलदायीही ठरतो. शनिवारच्या दिवशी मोहरीचे तेल एक चमचा वापरून पीठ तयार करावे. यापासून बनलेली भाकरी, चपाती घरातील सर्वांनी खाल्ल्यामुळे शनिग्रह मजबूत होतो. घरात सुख, शांती आणि प्रगती सुरू होते. वरील सांगितलेले उपाय हे त्याच दिवशी ज्या वस्तू पिठामध्ये वापरायला सांगितल्या आहेत तसेच अनुकरण करावे. प्रत्येक वाराचे आणि त्या दिवसाशी वापरायचे वस्तूचे महत्त्व वेगळे आहे, त्यामुळे सांगितल्या पद्धतीनेच अनुकरण करावे. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.